नमस्कार, श्री CREATIONS हे आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकाच रंगाचे पेंडंट वापरून मल्टी कलरची कंठी कशी बनवता येते ते पाहणार आहोत. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.
मी हे राऊंड पेंडंट घेतलेलं आहे, ज्या पेंडंटला कुठेही कड्या नाही आहेत. शिवाय ह्यामध्ये एकच स्काय ब्ल्यू कलरचा खडा आहे. मला ह्या पेंडंटला लटकनही लावायचे, शिवाय मला ही हे पेंडंट मल्टी कलरचं बनवायचे, जेणेकरून मला कंठीही मल्टी कलरची बनवता येईल. तर त्यासाठी काय काय रॉ मटेरियल लागणार ते पाहूया. असे कुठल्याही कलरचे तुम्ही राऊंड एक पेंडंट घेऊ शकता. मी स्काय कलरचं घेतलेलं आहे, नेव्ही ब्ल्यू कलरची six M M crystal, fuse तार, सुई धागा, पकड, कट्टर, फ्यूज तार आणि पाच एम एम मोती. सर्वात आधी आपण हे जे six M M navy blue कलरचे आपण क्रिस्टल घेतलेले आहे त्यापासून आपण लटकन तयार करून घेऊया. त्यासाठी फ्यूज तार घेतली मी. फ्यूज तार मधोमध कट करून सिक्स एम एम क्रिस्टल घेतला आणि त्यानंतर पकड अशा प्रकारे पकडून आपण ही गोलाकार तार फिरवायची. अशा पद्धतीने लूप तयार होतो. जी उरलेली तार आहे ती कट करूया. असे एकूण आपण बारा क्रिस्टल घेणार आहोत. आता हे राऊंड पेंडंट आहे ज्याला सभोवती इथे कड्या कुठेच नाही आहेत, पण इथे तुम्ही बघू शकता इथे होल आहे. ही जी डिझाईन आहे त्या प्रत्येक ठिकाणी एक एक होल आहेत आणि असे एकूण बावीस होल आहेत. त्यापैकी आपण चौदा होल वापरून मोत्यांची डिझाईन तयार करणार आहोत आणि वरचे जे आठ होल आहेत ते आपण सोडणार आहोत. तिथून आपल्याला कंठी तयार करायची आहे. सेंटरचे दोन होल सोडून इथून तीन आणि इथून तीन अशी तीन पदरी आपण कंठी तयार करू शकतो. तर मी कुठूनही एका होलमधनं ही सुई पास करणार आहे. आता हा धागा मी दोन पदरी अडीच ते तीन फुटाचा घेतलेला आहे. आता पाच एम एम तीन मोती मी सुईमध्ये ओवून घेते. ओवून घेतल्यानंतर बाजूचा जो होल आहे त्या होलमधनं सुई खालच्या दिशेने पास करायची आहे.
अशा पद्धतीने खालच्या दिशेने ही सुई आपण पास केली. त्यानंतर पुन्हा आपल्याला इथून सुई वर आणायची आहे ह्या मोत्यातून. आता प्रत्येक वेळेस दोन दोन मोती आपण ओवून घ्यायचे सुईमध्ये. आता दोन मोती ओवून झाल्यानंतर आता प्रत्येक वेळेस आपल्याला फक्त दोनच मोती घ्यायचे आहेत. लगतचा जो होल आहे तिथून सुई परत खालच्या दिशेने पास केली. आता बाजूच्या होलमधून सुई वर आणली, परत दोन मोती ओवून घेतले आणि आता ह्या मोत्यातून आपल्याला खाली आणायची आहे. म्हणजे थोडक्यात एकदा उलट एकदा सुलट आपल्याला करायचं. आता हे ह्या बाजूने, आता इकडनं ह्या मोत्यातून आपल्याला सुई वर घ्यायची आहे. सुई वर पास होत नसेल तर पकडीच्या साहाय्याने आपण थोडासा खेचून घ्यायचं. हे बघा, त्यानंतर पुन्हा दोन मोती घेतले. हे बघा, त्यानंतर पुन्हा दोन मोती घेतले. आता पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. अशा पद्धतीने मी पूर्ण ही मोत्यांची डिझाईन इथे वरचे आठ होल सोडून बनवून घेणार आहे. आता ही मोत्यांची डिझाईन तयार झालेली आहे. वर आठ होल सोडलेले आहेत. ही मोत्यांची डिझाईन तयार केल्यामुळे आपल्याला हे थोडंसं पेंडंट मोठंही दिसतंय. आता मला नेव्ही ब्लू कलरचे क्रिस्टल वापरून लटकन त्याला तयार करायचे. त्यासाठी मी काय करणार आहे, आता ह्या मोत्यातून पुन्हा मी सुई वर घेणार आहे आणि हा जो सेंटरचा मोती आहे त्यातून ही सुई मी पास करणार आहे. आता हे टू एम एमचे गुगरी घेतलेली आहे, मोती आहे त्याला लावलेले. तुम्हाला हवी असेल तर three M M four M एमचीही गुगरी घेऊ शकता. इथे मी six M M navy blue कलरचे क्रिस्टल घेतले, त्या जागी तुम्ही एट एम एम क्रिस्टलही घेऊ शकता. आता दोन गुगरी घेतली, सिक्स एम एम क्रिस्टल, पुन्हा दोन गुगरी आणि ह्या मोत्यातून पुढे पास केली सुई.
परत सेम ह्याच पद्धतीने आपल्याला करत जायचं आहे. दोन गुगरी, एक क्रिस्टल, पुन्हा दोन गुगरी, समोरच्या मोत्यातून सुई पास करायची. अशाच प्रकारे हे प्रत्येक दोन मोत्यांच्या खाचेमध्ये आपल्याला हे क्रिस्टल आणि लटकन लावून घ्यायचे आहेत. ते इथपर्यंत यायचे. मी आता हे आधी करून घेते. आता हे बघा, पूर्णतः हे आपल्याला लटकन मी इथे बांधून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने हे छानसे लटकन तयार झालेले आहेत पेंडंटला. आता सर्वात शेवटी आपल्याला हा धागा कसा पॅक करायचा आहे तोही तेही बघूया. आता सर्वात शेवटी आपल्याला हा धागा पॅक करायचा आहे. त्यासाठी आपण परत मोत्यातून ही सुई खाली आणणार आहोत. ह्या बाजूच्या मोत्यातून सुई वर घ्यायची आहे. हा सेंटरचा मोती आहे, त्यातून ही सुई आपल्याला काढायची आहे आणि ह्या दोन मोत्यांच्या मध्ये आपल्याला दोनदा गाठ मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला ह्या घट्ट दोन गाठी मारून झाल्यानंतर आपल्या ही पुन्हा सुई आपल्याला मोत्यातून मागे आपण आणूया आणि थोडीशी खेचून घेऊया, जेणेकरून ही गाठ या मोत्यांच्या आतमध्ये जाईल. आता उरलेला धागा आपण कट करून घेऊया. असं हे मल्टी कलरचं पेंडंट आपलं कंठीसाठी तयार झालेलं आहे. ही सुद्धा कंठी मी बनवलेली आहे. ही फुलं कुंदनची कशी तयार करायची त्याचाही हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. ही वीण मी क्रॉस पट्टीची केलेली आहे, ठुशीची वीण म्हणतात त्याला, ती कशी बनवायची त्याचाही व्हिडिओ आपल्याकडे अपलोड आहे. आणि ह्याच पद्धतीने मी हे ह्या कंठीसाठी पेंडंट तयार केलेलं आहे. इथे फक्त मी एट एम एमचे ग्रीन क्रिस्टल घेतलेले आहेत आणि थोडं आणखीन छान दिसावं म्हणून इथे सीड बीड वापरलेले आहेत. अशा वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही पेंडंट्स कंठीसाठी बनवू शकता. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.